अंगणवाडी सेविकांसाठी मोठी आनंदाची बातमी. महिला व बालविकास विभागाकडून गुड न्यूज. अंगणवाडीत वेळेतही बदल, अर्चना इंगोलेचे पत्र सादर. अंगणवाडी सेविका सकाळी सात ते दुपारी बारा वाजेपर्यंत बाबत तीन एप्रिल मोठा बेधडक निर्णय. अंगणवाडी संघटना थेट दिले आदेश. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी कामकाजाच्या वेळेत बदल करा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची मागणी. गडचिरोली एक एप्रिलपासून जिल्ह्यातील अंगणवाडी केंद्राच्या वेळेत बदल करून सकाळी सात पंधरा ते दुपारी एक पंचेचाळीसपर्यंत करण्यात आली आहे. परंतु सध्या वातावरणात तापमानाची वाढ झाली आहे व येणाऱ्या महिन्यात पुन्हा तापमान वाढ होणार आहे. अंगणवाडीत येणारे मुले लहान असतात. वाढत्या तापमानामुळे त्यांना त्रास होऊन उष्माघात होण्याची शक्यता असते. त्यामुळे अंगणवाडी केंद्राच्या वेळेत बदल करावा अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड अमोल मारकवार यांनी केली आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, अंगणवाडी केंद्रात विद्युत पुरवठा नसल्याने अंगणवाडी सेविका व मदतनीस त्या वेळेत काम करणे अडचणीत होणार आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सकाळी सात पंधरा ते दुपारी अकरा पंधरा ही वेळ आहे. त्या आधारे अंगणवाडी कामकाजाचे वेळ सकाळी सात पंधरा ते दुपारी बारा वाजेपर्यंत ठेवण्यात यावी अशी मागणी कॉम्रेडचे अमोल मारकवार यांनी केली आहे. महिला व बालकल्याण विभागाच्या प्रमुख उपप्रमुख कार्यकारी अधिकारी अर्चना इंगोले यांनाही निवेदन देऊन शिष्टमंडळाने या संदर्भात चर्चा केली. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा सरचिटणीस रामदास जराते, आझाद समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष राज बनसोड, अर्चना मारकवार, अंगणवाडी सेविका योगिता मुनघाटे, भूमिका बोराटे, मनीषा गडसुलवार, मनीषा लोणारे, अर्चना ढवळे प्रामुख्याने उपस्थित होते.